समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
सप्टेंबर 2025 रोजी शिक्षक बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा सभासदांच्या अमाप उत्साहात आणि सभासदांच्या अनमोल प्रतिसादाने अतिशय उत्कृष्टपणे संपन्न झाली. मी खास करून माझ्या माता भगिनी शिक्षकांचा विशेष त्यांना धन्यवाद देतो की इतक्या मोठ्या संख्येनं आणि अगदी 4 तास सलग बसून ही सभा अत्यंत शांतपणे ऐकून घेतली, आपले प्रश्न जाणून घेतले आणि या सभा संपन्न केली. खास करून जे विरोधक उठून गेले, गेले 2-3 दिवस व्हॉट्सअपवरून वेगवेगळे पत्रकं छापून सभासदांची दिशाभूल करायचं काम हे दिशाभूल तज्ज्ञ करत होते, पण सभासदांच्या अमाप प्रतिसादानं त्यांना अचूक उत्तर मिळालं आणि स्क्रीनवर आलेल्या त्यांच्या गेल्या 13 वर्षाच्या कारभाराचा पंचनामा आणि त्यांनी केलेले पाप ज्यावेळी त्यांच्या लक्षात आली त्यावेळी संपूर्ण सभागृह पुढे ते उघडे पडले आणि आपल्याला तोंड दाखवायला जागा नाही हे लक्षात येताच त्यांनी सभागृहातून, खरं तर त्यांनी सभागृहात थांबून शेवटपर्यंत प्रत्येक बाबीची, प्रत्येक प्रश्नाची आमच्याकडून उकल करून घ्यायला पाहिजे होती, पण ही सभागृहाचा अपमान करणारी आणि स्वतःचा जिथं शब्द नसतात तिथं मग असा सभात्यागसारखा असंविधान म्हणजे चुकीचा वापर प्रत्येक वर्षी केला जातो. मुळात त्यांनी काल वर्तमानपत्राला बातमी देत असताना सांगितलं होतं की जुनं काही काढलं तर आम्ही सभा उधळून लावू. त्या एका वाक्यातच कळत होतं की आम्ही काय केलं होतं चुकीचं ते तुम्ही लोकांच्या पुढे आणू नका. सरकार हा तुलनात्मक किंवा तुलनात्मक ताळेबंदावर चालतो आणि त्यांचा कारभार ज्यावेळी त्यांच्या अखंड 4-5 हजार सभासदांच्या डोळ्यापुढे आला त्यावेळी अत्यंत नाईलाजाने त्यांनी सभात्याग केला. ठीक आहे, लोकशाहीत हे चालत राहतं. मी त्यांच्याही सूचनांचा आणि मताचा आधी आदर करतो. भविष्यात ही बँक प्रगतीपथावर आणखी पुढे जाण्यासाठी सगळ्यांनी मिळून एकत्र काम करू. धन्यवाद.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.